BIGG BOSS म्हणलं तर प्रेक्षकांचं लक्ष तिकडे जाणारच आणि BIGG BOSS म्हणलं तर राडा तर होणारच. आणि मित्रांनो, BIGG BOSS MARATHI season 6 सुरू होण्यापूर्वीच एक खूप मोठा खतरनाक असा राडा जो आहे तो झालेला आहे. आता राडा काय आहे तेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण की आपण भन्नाट असे इन्साइट्स जे आहेत ते बिग बॉसचे आणणार आहोत. चला आता वळूया मुद्द्याकडे. मुद्दा असा आहे की काय राडा झालेला आहे. तर मित्रांनो, BIGG BOSS MARATHI season 6चा प्रोमो जेव्हा लॉन्च झाला होता त्याच्या 12 तासामध्ये जे आहे, इंस्टाग्रामवर फक्त बोलतोय बरं का मी, 12 तासामध्ये आपल्याला 24 लाखपेक्षा जास्त व्ह्यूज जे आले होते पहिल्या 12 तासामध्ये. आणि त्यानंतर पहिल्या 24 तासामध्ये जे आहे ते 30 लाख व्ह्यूज जे आहेत ते इंस्टाग्रामवर आपल्याला बघायला मिळाले होते. त्यामध्ये आपल्याला 1,65,000 लाईक्स आतापर्यंत तिकडे झालेले आहेत. 2500 पेक्षा जास्त कमेंट्स जे आहेत ते आपल्याला तिकडे बघायला मिळतात. आणि शेअर तर बघितले ना तुम्ही, तर 24,500 पेक्षा जास्त वेळा शेअर केली गेलेली आहे आपली BIGG BOSS MARATHI season 6ची प्रोमोची रील. तर मित्रांनो, विचार करू शकता की किती जास्त जे आहे ते प्रेक्षकांचं मन जे आहे ते बिग बॉसकडे आहे. प्लस ओव्हरऑल सगळ्या प्लॅटफॉर्मवरचं जर आपण एक गणित बघितलं ना तर ऑलमोस्ट 35 लाखापेक्षा जास्त जे आहे ते बिग बॉसच्या प्रोमोला व्ह्यूज आलेले आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता फक्त चर्चा आहे ती म्हणजे BIGG BOSS MARATHI season 6 चालू झाल्यावर काय धुरळा होणार आहे आणि कुठल्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर, तुम्ही हा रिस्पॉन्स बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, नक्की येणाऱ्या काळामध्ये काय होईल बिग बॉसच्या घरामध्ये, नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे मेकर्स जे आहेत ते तुमच्या प्रत्येकाच्या कमेंटकडे लक्ष देऊन आहे. त्यामुळे तुमचं मत नक्की कमेंटमध्ये मांडा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.